या आवळ्यापासून आज आपण चटपटीत आंबट गोड लोणचं बनवणार आहोत. चटपटीत गोष्टी खायला कुणालाही आवडते. आवळ्याचं लोणचं म्हटलं तर ते चटपटीत सोबत पौष्टिकही असते. चला तर मग लोणचं बनवायला सुरुवात करूया. लोणचं बनवायला हे आवळे आधी आपण वाफवून घेऊ. लोणचं तुम्ही कच्च्या आवळ्यापासून सुद्धा बनवू शकता. स्टीमरमध्ये खाली पाणी ठेवून त्यामध्ये हे आवळे वाफवून घेऊ. यावर झाकण ठेवून 15 मिनिटं हे आवळे आपण वाफवून घेऊ. 15 मिनिटं वाफवून घेतल्यावर हे आवळे आता चेक करून घेऊ. आवळे इथे छान शिजलेले आहे. आवळ्याला क्रॅक जायला सुरुवात झालेली आहे. गॅस आपण बंद करून देऊ. बॉईल करून घेतलेले हे आवळे आधी थंड करून घेऊ. लोणच्यासाठी मसाला बनवायला काही साहित्य आधी भाजून घेऊ. 1 चमचा धने, जिरं, सौंफ, मोहरी आणि मेथी. 2 मिनिटं लो फ्लेमवर हे आपण भाजून घेऊ. खूप जास्त भाजायचं नाही आहे, नाहीतर ते करपू शकते. 2 मिनिटं भाजून घेतल्यावर गॅस बंद करून देऊ आणि थंड व्हायला हे मसाले एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बॉईल करून घेतलेले आवळे थंड करून घेतल्यानंतर यातील बिया काढून घेऊ. आवळा थोडा प्रेस करायचा, ज्यामुळे त्याच्या कळ्या ज्या आहे या प्रकारे अगदी इझिली निघते. आवळ्यातील बिया आणि त्याच्या ह्या फोडी ज्या आहे त्या वेगळ्या करून घेऊ. पूर्ण आवळ्याच्या बिया काढून त्याच्या फोडी इथे काढून घेतलेल्या आहे. आवळ्याच्या फोडी तर आपण काढून घेतलेल्या आहे. लोणचं बनवायला त्याची एक फोडणी करून घेऊ. भाजून घेतलेले हे मसाले थंड करून घेतल्यावर मिक्सरवर याची पावडर बनवून घेऊ. मिक्सरवर मी याची पावडर बनवून घेतलेली आहे. याचप्रमाणे थोडी जाडसर अशी पावडर बनवायची. लोणच्यासाठी आपला मसाला सुद्धा इथे बनवून तयार आहे. लोणच्याच्या फोडणीसाठी कढाईमध्ये आधी तेल टाकून घेऊ. 5 ते 6 चम्मच तेल इथे घेतलेलं आहे. वाटीने बघायला जाल तर पाव वाटी तेल. लोणच्यासाठी तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. थोडीशी मोहरी टाकून तेल चेक करून घेऊ. तेल इथे छान गरम झालेलं आहे. गॅस आता बंद करून देऊ. गॅस बंद केल्यानंतर हे गरम करून घेतलेलं जे तेल आहे ते आधी थोडं कोमट करून घ्यायचं. त्यानंतरच त्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. इतक्या जर गरम तेलात आपण मसाले टाकले तर मसाले जळते, त्यामुळे तेल आधी आपण कोमट करून घेऊ. 2 मिनिटानंतर तेल थोडं थंड म्हणजेच कोमट करून घेतलेलं आहे. गॅसची गरज नसल्यामुळे कढाई आता खाली काढून घेतली. त्यामध्ये लाल तिखट टाकून घेऊ, मीठ आणि मिक्सरवर बनवलेला पूर्ण मसाला यामध्ये टाकून घेऊ. हे पूर्ण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. लोणचं आज आपण आंबट गोड असं बनवणार आहोत, त्यामुळे यामध्येच आता आपण गूळ टाकून घेऊ. अर्धा वाटी गूळ इथे घेतलेला आहे. गुळाची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. गूळ सुद्धा यामध्येच मिक्स करून घेऊ.
हे ड्राय मसाले आणि गूळ जर तुम्हाला आवळ्याच्या फोडीमध्ये टाकायचं असेल तर डायरेक्ट तुम्ही त्यामध्ये टाकून त्यावर तेल टाकलं तरीही चालेल, पण हे पूर्ण साहित्य या प्रकारे तेलामध्ये मिक्स केल्यामुळं ते व्यवस्थित मिक्स होते. हे पूर्ण मसाले आणि गूळ तेलामध्ये मिक्स केल्यानंतर हे आता पूर्णपणे थंड करून घेऊ. त्यानंतर ते आपल्याला आवळ्याच्या फोडीमध्ये मिक्स करायचं आहे. आवळ्याचं लोणचं तुम्ही याआधी सुद्धा बनवलेलं असेल, पण या प्रकारे मसाले आणि गूळ आधी तेलामध्ये मिक्स करून नंतर ते आवळ्याच्या फोडींमध्ये मिक्स करा आणि या प्रकारे आवळ्याचं लोणचं एकदा तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हा मसाला इथे पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण आपल्या आवळ्याच्या फोडी टाकून घेऊ. पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे लोणचं बनवत असताना त्यासाठी भांड किंवा कढई जी आहे ती नेहमी स्टीलची किंवा काचेचं भांडं घ्यायचं. यावेळी लोखंड किंवा ॲल्युमिनियम शक्यतो टाळायचं आणि जर तुम्हाला नसेल तर नॉनस्टिक वापरलं एकदा तरी चालेल. हे लोणचं जसं जसं मुरत जाते तसं गुळाचं आणि मिठाचं यामध्ये पाणी सुटत जाते. मसाले या आवळ्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर रात्रभरासाठी हे असंच ठेवून द्यायचं, ज्यामुळे त्यामधलं गूळ आणि मीठ जे आहे त्याला पाणी सुटते. सकाळी एकदा व्यवस्थित मिक्स करायचं, त्यानंतर ते काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये पॅक करून घ्यायचं. रात्रभरासाठी हे ठेवायचं आहे, त्यामुळे मी ते काचेच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. तुम्ही स्टीलच्या कढाईमध्ये ठेवलं तरीही चालेल. सकाळी हे लोणचं आपण बरणीमध्ये पॅक करून घेऊ. रात्रभरामध्ये हे छान मुरून जाते. तुम्ही आत्ता जरी हे लोणचं बरणीमध्ये भरलं तरीही चालेल, पण या प्रकारे जर ते कढाईमध्ये किंवा मिक्सिंग बाउलमध्ये असेल तर सकाळी त्याला पाणी सुटल्यानंतर ते व्यवस्थित एकदम मिक्स करता येते. बरणीमध्ये ते तितकं व्यवस्थित मिक्स करता येत नाही, त्यामुळे यावर झाकण ठेवून आपण रात्रभरासाठी हे असंच ठेवून देऊ. रात्रभर हे लोणचं असंच आपण मुरायला ठेवलेलं होतं. आता हे चेक करून घेऊ. हे बघा, गुळाचं आणि मिठाचं इथे पाणी सुटलेलं आहे. एकदा हे लोणचं व्यवस्थित मिक्स करून घेऊ, त्यानंतर ते आपण बरणीमध्ये स्टोअर करून घेऊ. लोणचं बनवायच्या वेळी लोणच्याच्या वर इतकाच असा रस्सा असलेला पाहिजे, नाहीतर त्यावेळी लोणचं जे आहे ते लवकर खराब होते. लोणचं स्टोअर करायला बरणी घेताना ती आधी स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मॉइश्चर राहायला नको. आवळ्याचं या प्रकारे आंबट गोड असं चटपटीत लोणचं एकदा तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आजची ही Recipe तुम्हाला कशी वाटली व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.